मी चंद्रकांत विठ्ठलराव पाटील.
जी.
हां, अकलूजवरून आलो आहे.
जी जी
25 ते 30 लिटर गाई कमीत कमी दूध देतील. त्या गोष्टीचं त्यांनी आपल्याला फसवाफसवी काही व्यवहार केलेला नाही आहे. सरळ सरळ व्यवहार त्यांनी पूर्ण केलेला आहे.
ही गाय 70,000ला घेतली. ही गाय 80,000ला घेतली.
जी.
हा.
नमस्कार किसान भाइयों, आज हमारे पास महाराष्ट्र सोलापुर से किसान लोग आए हुए हैं, जो जिनका गांव का नाम अकलूज है और उनका नाम नवनाथ और कालू भाई हैं, जिन्होंने हमारे फार्म से 10 गाय परचेज करी है। उन्हीं से ही पूछते हैं कि उन्होंने हमारे गाय कैसी लगी और किस हिसाब से खरीदी, उन्हीं की भाषा में उन्हीं से पूछते हैं।
जी. राम राम भैया जी.
राम राम।
राम राम जी.
ये हमारे नवनीत भाई हैं जी, जो महाराष्ट्र अकलूज से आए हुए हैं, सोलापुर डिस्ट्रिक्ट से। इन्होंने हमारे से 6 गाय और ये हमारे कालू भाई जी हैं, इन्होंने हमारे से 4 गाय परचेज करी हैं। टोटल इन्होंने 10 गाय खरीदी हैं। इन्हीं से पूछते हैं कि गाय आपको कैसा लगा, हमारा व्यवहार कैसा लगा और हमने आपको कैसी गायें दिलाई हैं।
राम राम दादा.
राम राम.
हां, नमस्कार नमस्कार.
आप लोग किधर से आए हो और कितनी गायें आपने खरीदी करी है? आप अपनी मराठी भाषा में एक एक करके अपना नाम पता बताइए.
मी चंद्रकांत विठ्ठलराव पाटील.
जी.
हां, अकलूजवरून आलो आहे.
ओके.
माझे जोडीदार आहेत नवनाथ साबळे.
मी नवनाथ साबळे. मी 6 गाया घेतल्या इथनं आणि अमित भाई का अच्छा व्यवहार है, हमें बिल्कुल पसंद आया.
जी. कहाँ से आए भैया?
मैं अकलूज से आया हूँ.
क्या नाम है, शुभ नाम आपका?
तेजस शेळके.
ठीक है दादा. जी बताइए सर, आपने कौन कौन सी गाय कितने कितने में ली है?
ही गाय 80,000ला घेतली.
जी.
हा, 75,000ला गाय घेतली ही. आणि ही जी गाय आहे ती 70,000ला घेतली. ही बी 90,000ला गाय घेतली. ही गाय 70,000ला घेतली. ही गाय 85,000ला घेतली. ही 75,000ला गाय घेतली. 70,000ला गाय घेतली 70. ही 90,000ला गाय घेतली. ही 85,000ला गाय घेतली.
अमित भाई इनवा डेअरीवरून आम्ही 10 गाई घेतलेल्या आहेत. अकलूजला घेऊन चाललो आहे. त्यांचा व्यवहार क्लिअर आहे. पेपर वगैरे सर्व त्यांनी क्लिअर करून दिलेत. 10 गायींचे पेपर सगळे क्लिअर आहेत. आम्हाला जाताना काही अडचण येणार नाही आहे. त्यांचा लेबर आणि जाताना जे काही असेल त्यांचं खाद्य वगैरे या प्रकारे एक त्यांचा माणूस येईल. संध्याकाळी रात्रभर गाडी चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी एका गोट्यावरती गाडी थांबवतील ते. त्यांना चारा पाणी दिवसभर थांबेल. परत संध्याकाळी त्यांची गाडी लोड होऊन परत पुढचा आपला प्रवास चालू होईल. म्हणजे अकलूजला येण्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 एक दिवस तरी प्रवास त्यांचा राहील. अमितभाईंनी आमचे सगळे व्यवस्थित सोय केलेली आहे. काही आम्हाला कुठल्या गोष्टीचं त्यांनी आपल्याला फसवाफसवी काही व्यवहार केलेला नाही आहे. सरळ सरळ व्यवहार त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि त्यांचं चांगलं आपल्याला रिस्पोर्ट आपल्याला मिळालेलं आहे.
काही अडचण गाई घेण्याबद्दल काही हरकत नाही आहे. पण त्यांनी सर्व चेक करून वगैरे आपल्याला गाई धार निघते का नाही हे सगळं त्यांनी आपल्याला प्रत्यक्षात आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतोय मी.
आप क्या कहना चाहोगे पप्पू भाई?
सब गाय डॉक्टर से चेक कराई।
थोड़ा अपनी मराठी भाषा में आप क्या कहना चाहोगे किसान भाइयों के लिए?
अमित भाईचा स्वभाव एकदम चांगला आहे. खाण्यापिण्याची चांगली सोय केली आमची त्यांनी. बाहेरचं बी गोटं त्यांनी भरपूर दाखवलं आम्हाला. बाहेरून बी आम्ही घेतल्या त्यांच्या गोट्यावरच्या, आम्हाला पसंत पडल्या नव्हत्या म्हणून दुसरीकडून बी आम्ही आणल्या जाऊन. चांगला आहे अमित भाईचा स्वभाव चांगला आहे.
ठीक है भैया। भैया, जब आप अमित भाई के पास आए तो आपकी फ़ोन पे जो बात हुई थी तो उनके गोटे पे आपने कितनी गाय देखने को मिली?
30-40 गाय देखने को मिली.
जी, और व्यवहार अच्छा हो गया भैया के साथ?
ओ व्यवहार तो अच्छा है.
गाय कैसा खरीदी करा आपने?
गाय तो बढ़िया खरीदी करे.
कितने से कितने दूध की क्षमता वाली खरीदी करी है काका आपने? जी जी।
25 ते 30 लिटर गाई कमीत कमी दूध देतील.
जो अमित भाई ने बताई है कि जो गाय कितने मंथ की प्रेग्नेंट है और आपके सामने डॉक्टर से चेक हुई है, तो वो
हां, गायचे प्रेग्नेंट 1.5 महिना, कमीत कमी 40 दिवस या हिशोबात त्यांनी अमित भाईने आम्हाला सांगितलेलं आहे. आणि सगळं चेक करून डॉक्टरला दाखवून आणि व्यवहार सरळ सरळ क्लिअर केलेलं आहे त्यांनी. काही असं ठेवलेलं नाही त्यांनी आमच्यासमोर.
फसवा फसवी नाही.
फसवाफसवीचा व्यवहार काही केलेला नाही.
कोई फंसाने वाला कोई काम नहीं, जो
फसानेवाला कोई काम
नाही नाही,
साफ सुथरा वगैरह।
नाही आहे.
फसवा फसवीचं काय नाही.
फक्त पैसे क्लिअर पाहिजे, काही अडचण येणार नाही आहे. 3-4 दिवस झालं आम्ही इथं आलेले आहे अमितभाईकडं. त्यांच्या गोट्यात जर गायी आम्हाला जर पसंत नाही पडल्या असेल तर आम्ही दुसऱ्या गोट्यातून गायी आम्ही त्यांनी अमितभाईने आम्हाला दाखवलेले आहेत आणि आमच्यासाठी त्यांनी भरपूर फिरलेत, काही अडचण नाही आहे. आणि आता गाडी लोड पण होईल. व्यवहार चांगला आहे. आपण म्हणतोय बाहेर आल्यानंतर लोक फसवतात, असं काही फसवागिरीचे काही कामं नाही आहेत. फक्त आपल्याकडं आपले पेमेंट आपलं क्लिअर पाहिजे. पेमेंट जर क्लिअर नसेल तर त्याचा व्यवहार व्यवस्थित होऊ शकणार नाही आहे. आता त्यांनी आपल्याला आता थोड्या वेळात आता ट्रक बी भरून त्यांनी आपल्याला लोड करून देतील आणि आम्ही आता इथून निघायच्या तयारीत आहे.
काका मुझे एक चीज़ बताइए, जब आप खरीदी करने के लिए आए थे, जब कहीं और गोटे पे भी गए तो अमित भाई ने आपको फोर्स करा कि भैया यही गाय ले लो और इतने की ले लो, कोई प्रेशर में आपने गाय ली उनसे?
नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं है. असं हाँ, ऐसा कोई बात नहीं है.
जी
अमित भाई ने बोला हमको ये गाय लो, अच्छी है तो लो बोला, नहीं अच्छी रहे तो छोड़ दो बोला. हमने ये गाय ली थी, वो गाय हमने आम्ही पिळून बघितली गाई, एका गाईचं दूध सडातून येत नव्हतं, त्यामुळं नाहीतर आम्ही फसलो असतो. अमित भाईने चेक केल्यामुळं आम्ही ते त्या गाईमध्ये आम्ही वाचलो, नाहीतर आम्ही त्या गाईमध्ये आम्ही फसलो असतो. एका स्तनामध्ये दूध येत नव्हता, 3 स्तनामध्ये त्याचं दूध येत होता. तर अमित भाईने आम्हाला दाखवून दिलं, दिखाई दिया, अमित भाई ने हमको दिखाई दिया, नहीं तो हम वो गाय लेके हम फंस गए असते. ये तो अमित भाई का सरळ सीधा सीधा व्यवहार है.
भाई, आप हरियाणा में आए, इनोवा डेयरी फार्म से अमित भाई से मुलाकात हुई, तो आप सहमत हैं इनकी सर्विस से?
सहमत सहमत सहमत.
हा, सहमत आहे, सहमत आहे.
सारी है
ओके.
हाँ, सारे सारे समय.
चांगला आहे, चांगला आहे अमित भाई.
सहमत है दादा?
हाँ हाँ हाँ.
जी ठीक है सर, नमस्कार, धन्यवाद बहुत बहुत।
नमस्कार.
जय महाराष्ट्र,
जी जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
जय श्री राम।
जय श्री राम.